नमस्कार सर्वांना, माझं नाव उषा कराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर सकाळपासून आरशात पाहिलं नव्हतं, आता मोबाईल घेतला हात पाहते तर टिकली नाही आहे. म्हणलं जाऊ दे, टिकली नाही तर नाही आहे, कारण संध्याकाळी थोडंसं तयार होऊन बाहेर जायचं आहे. एक छोटा बेबी आहे, त्याला पाहायला जायचं आहे. ते बेबी झालं तेव्हापासून गेलीच नाही आहे मी. तर माझ्या पप्पांनी बऱ्याच वेळा म्हणलं मला की जायचं जायचं, पण काही ना काही कारणाने माझं जाणं झालं नाही आहे. तर आज निर्णय झाला की आज जायचं, कारण त्याला डीमार्टमधून कपडे वगैरे आणलेत, फक्त त्याच्या मम्मीला काही खायला वगैरे घेऊन यायचं आणि जायचं. तर आज संध्याकाळी जाऊ म्हणलं, संध्याकाळी तयार होईल ना, नंतर टिकली वगैरे लावेल. तसंही मी बाहेर कुठे जात नाही घराच्या बाहेर, म्हणून टिकली आरसा वगैरे काही बघितलाच नाही. गजरा वगैरे आणून पडलेला आहे फ्रीजमध्ये, संध्याकाळी गजरा वगैरे लावेल, नवीन ड्रे साडी वगैरे घालेल आणि जाईल तयारी करून. तर असं काय हरकत नाही आहे. तर विशेष म्हणजे माहिती आहे का, सांगायचं तात्पर्य आहे की काही लोकांना असं असतं ना, ढाय ते ढाय मेल्यावरचा ही मराठी म्हण खूप लागू आहे आमच्या भागामध्ये, तर खूप लागू आहे बरं का. तर ते कसं म्हण म्हणीचा अर्थ सांगते, म्हणजे काही काही लोकांच्या अशा सवयी असताना त्या सवयी बदलत नाही बरं का, मरेपर्यंत त्या सवयी ठेवतात. मग त्या सवयीमुळे त्यांचं नुकसानही होतं, नुकसान होतं, ते नुकसान सहन करतात पण बदलण्याचा प्रयत्न करत नाही आहे. तर अशा लोकांसोबत आपण जास्त म्हणजे त्यांना सुधारण्याच्या नादामध्ये आपण आपलं नुकसान करू शकत नाही, बरोबर का नाही? कसं असतं, माणसाने एकदा दोनदा तीनदा आणि तिसऱ्यांदा लय झालं तर चौथ्यामध्ये ना त्या टायमामध्ये सुधरून गेलेलं केव्हाही बरं. पण तसं करत नाही आहे लोक. तर चुकीचं आहे, खरं सांगते चुकीचं आहे. असं कधीच वागू नये की लोकांना त्रास देण्याच्या चक्करमध्ये आपल्याला स्वतःला त्रास होतो. या गोष्टीची पहिल्यांदा काळजी करायची की समोरच्याला त्रास देतो आपण, ठीक आहे, पण त्याचा ना काहीतरी रिॲक्शन आपल्यावर पण होतं, आपल्याला पण त्या गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो, सामना करावा लागतो त्या गोष्टीचा. पण काय काय लोकांना ना दिमाग नाही आहे, डोकं आहे पण डोक्यामध्ये ना भुस्सा भरलेला आहे, बटाटे भरलेले आहे, असं म्हणायला काय हरकत नाही. कारण खूप विचार करते, विचार करून करूनच बोलावं लागतं. कारण लोकांचं ना विचार म्हणजे सोचूच शकत नाही, बोलता पण येत नाही की नेमकं असं काय आहे, की लोकांना कसे समजतील, असं का वागतात, असे का वागतील, म्हणजे चांगलं का वागत नाही आहे आणि त्यांचा तो खराब गुण वाईट गुण त्यांना का चांगला वाटतो. म्हणजे माझी गोष्ट सांगते मी, माझ्याकडून जर समोरच्याला थोडासा जर त्रास झाला तर मला खूप वाईट वाटतं, त्या गोष्टीचं लय वाईट वाटतं. म्हणजे मी त्याच गोष्टीमध्ये राहते बराच काळ, बराच दिवस मी त्याच्यामध्येच राहते की आपल्यामुळे ह्या समोरच्या व्यक्तीला त्रास झाला आणि का वागलो आपण असं का, म्हणजे त्या गोष्टीचा मी खूप विचार करत राहते की माझ्यामुळे लोकांना तकलीफ नको व्हायला. पण काय काय लोकांची सवय काय आहे ना, त्रास दे द्यायचा ना पूर्ण जोर लावून पूर्ण ताकद लावून त्रास द्यायचा, मग समोरच्याला किती त्रास होतो त्या गोष्टीची अजिबात कल्पना नाही आहे. तर असं हरकत काय नाही आहे, कारण प्रत्येकाचं वैयक्तिक मत वेगळं असतं. आपण त्याच्यासोबत जास्त म्हणजे डिस्कस करू शकत नाही, कारण एकदा दोनदा तीनदा लय झालं फारसं चारदा त्याला टायमिंग देण्याचा प्रयत्न करतो. पण जर एखादा व्यक्ती सुधरतच नसेल तर त्याला त्याच्या हालवर सोडून द्याय सोडूनच द्यावं लागतं आणि निवांत रिलॅक्स राहावं लागतं. तर अशा टाईपचं. तर काही हरकत नाही आहे. प्रत्येकजण जगतं त्याच्या हिशोबाने जगतं. आपले तो जसं जगतं त्याला तसं जगू द्यायचं, आपल्याला जसं जगायचं तसं आपण जगायचं. पण हां, आपण आपली सवय बदलवायची नाही आहे, म्हणजे जेणेकरून आपल्यामुळे समोरच्याला त्रास होईल असं चुकूनही वागायचं नाही. म्हणजे माझं असतं बरं का की चुकूनही समोरच्याला त्रास होईल असं मी वागत नाही. आणि जर झालाच, चुकून जर त्रास झालाच तर त्याचं ना मला खूप वाईट वाटतं की यार आपल्यामुळे ल समोरच्या चेहऱ्यावरचा हसू गायब झालं आणि त्याला तो त्रास सहन करावा लागतो. ह्या गोष्टीचा ना मी स्वतःला क लवकर माफ करत नाही बरं का. तर सांगते, वेळ आहे ना त्या वेळेमध्ये सुधरून जा. वेळ आहे तुमच्यासाठी, त्या वेळेचं फायदा करून घ्या. असं नाही होईल की तुम्ही सुधारणार आणि तेव्हा तुमच्याकडे टाईम राहणार नाही आहे. तर त्याच्यासाठी टाईम आहे ना, आता वेळ आहे ना, तर त्या वेळेचा फायदा करून घ्या, सुधरून घ्या, चांगल्या सवयी घ्या. आणि चांगल्या सवयी याच्यासाठी असतात आपल्याकडं की आपल्या चांगल्या सवयीमुळे ना चांगले माणसं आपल्याला जोडले जातात, आपल्याजवळ ते राहतात. आणि थोडासा का वाईट गुण समोरच्याच्या लक्षात आला ना की तो कुणीही असो ते आपली साथ सोडून देतात. मग आपल्या मी म्हणते आपलं पोटचं लेकरू का असे ना ते सुद्धा असंच वागतं की त्याच्या नजरेत जर आईवडिलांची चुकी वारंवार जर दिसत असेल तर ते सुद्धा लेकरू एकदा प्रश्न करतच आईवडिलांना की तुम्ही सुधरा. त्याच्यासाठी सांगते की वेळ आहे ना तर तुम्ही सुधरा, वेळेच्या आत सुधरा. वेळ निघून गेल्यावर सुधरून काहीच फायदा नाही आहे. तर बस एवढंच सांगायचं आहे की चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद. अजिबात डोकं काम करत नाही विचारामध्ये.